नमस्कार. भारतीय संविधान जाणून घेण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा या यूट्यूब मालिकेमध्ये स्वागत करते. आपल्या सर्वांनाच माहिती की भारतीय संविधानाचा प्रत्येक भाग आणि त्यातील अनुच्छेद आपण अभ्यासात आहोत आणि हा अभ्यास करता करता आपण भाग 12 पर्यंत पोहोचलो आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण 1 आणि 2 बघितलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण 3 आणि 4 बघणार आहोत. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. भारतीय संविधानाचा भाग 12 जो आपल्याला वित्त व्यवस्थेबाबत माहिती देतो आणि या आधीच्या प्रकरणांमध्ये आपण वित्तीय व्यवस्था कशा पद्धतीची असते, कर्ज काढण्याबाबत काय तरतुदी आहे, महसुलांचे वाटप का कशा पद्धतीने केले जाते या संबंधीची माहिती आपण भाग 12च्या प्रकरण 1 आणि 2 मध्ये बघितली. आणि आपण प्रकरण 3 मध्ये आज बघणार आहोत मालमत्ता, हक्क, दायित्व, प्रतिदायित्व आणि दावे, जे अनुच्छेद 294 ते 300 मध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत, ज्यामध्ये आपण त्याबाबतचे उत्तराधिकार बघणार आहोत. त्यासोबतच मालमत्ता, मत्ता, हक्क, दायित्व, उत्तरदायित्व यांच्याबद्दलचा उत्तराधिकार याबाबत माहिती घेणार आहोत. त्यानंतर सरकार जमा किंवा व्यापगत झाल्याने अथवा बेवारशी मालमत्ता म्हणून उपार्जित होणारी मालमत्ता याबाबतची तरतूद जाणून घेणार आहोत. व्यापार इत्यादी बद्दलची अधिकाराबाबत काय तरतुदी आहे याची देखील माहिती आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण बघूयात अनुच्छेद 294 आपल्याला या संबंधित काय माहिती देतं किंवा काय तरतूद केलेली आहे. तर अनुच्छेद 294 नुसार विवक्षित प्रकरणांमध्ये मालमत्ता, मत्ता, हक्क, दायित्व व प्रतिदायित्व याबाबतच्या उत्तराधिकार जेव्हा 26 जानेवारी 1950 रोजी संविधान लागू झालं तेव्हा ब्रिटिश सरकार आणि संस्थानं यांचे विलीनीकरण होऊन भारत हे संघराज्य निर्माण झाले. त्यापूर्वी ब्रिटिश प्रांताच्या नावावर असलेली मालमत्ता, त्यांनी घेतलेले कर्ज आणि त्यांची कायदेशीर जबाबदारी यांचे आता काय होणार हा प्रश्न सोडवण्यासाठी हे अनुच्छेद आहे. मग याच्या स्पष्टीकरणामध्ये आपण म्हणू शकतो, संविधान लागू होण्यापूर्वी जी मालमत्ता, जी हक्क ब्रिटिश भारताच्या गव्हर्नरच्या प्रांताकडे, उदाहरणार्थ बॉम्बे रेसिडेन्सी या प्रांताकडे होते, ते सर्व त्या त्या संबंधित राज्यांकडे, म्हणजे बॉम्बे राज्य जे नंतर महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये विभागले गेले, त्यांना हस्तांतरित झाले. आणि जर जी मालमत्ता संघराज्याच्या विषयांशी, उदाहरणार्थ संरक्षण, रेल्वे, पोस्ट यांच्याशी संबंधित असेल तर ती भारत सरकारकडे हस्तांतरित झाली. आणि त्याचप्रमाणे प्रांताची सर्व कर्ज, दायित्व आणि जबाबदाऱ्या संबंधित राज्यांवर व संघराज्याच्या विषयांशी संबंधित दायित्वे भारत सरकारकडे बंधनकारक झाली. मग याचं उदाहरण घेत असताना आपण म्हणू शकतो, पुण्यातील कौन्सिल हॉल ही इमारत जी पूर्वी बॉम्बे रेसिडेन्सीच्या मालकीची होती ती अनुच्छेद 294 नुसार महाराष्ट्र राज्याच्या मालकीची झाली. त्याचवेळी मुंबईतील नेव्हल डॉकयार्ड जे संरक्षणाशी संबंधित होते ते भारत सरकारच्या मालकीचे झाले. तर अशा पद्धतीने ब्रिटिश प्रांताच्या नावावर असलेली जमीन किंवा तिथली इमारत ती त्या त्या भागामध्ये, त्या त्या राज्यामध्ये विभागली गेली आणि जी संरक्षणाशी निगडीत होती ती भारत सरकारकडे राहिली. आणि याच्या नंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे 295, ज्यामध्ये अन्य प्रकरणांमध्ये मालमत्ता, हक्क, दायित्व, उत्तरदायित्व यांच्याबाबतचा उत्तराधिकाराबाबत काय तरतूद आहे ते स्पष्ट करतं. अनुच्छेद 294 हे ब्रिटिश प्रांताबद्दल होते, पण ज्या संस्थानांनी भारतात विलीन होण्याचा निर्णय घेतला त्यांच्या मालमत्तेचे आणि कर्जाचे काय, त्याबाबतची तरतूद आपल्याला ह्या अनुच्छेदमध्ये बघायला मिळते. संविधान लागू होण्यापूर्वी जी मालमत्ता, मत्ता आणि किंवा हक्क भारतीय संस्थानांच्या, उदाहरणार्थ हैदराबाद संस्थान, बडोदा संस्थान या मालकीचे होते, ते सर्व भारत सरकारकडे हस्तांतरित झाले. मग त्याचप्रमाणे त्या संस्थानाची सर्व कर्ज, दायित्व आणि जबाबदाऱ्या भारत सरकारवर बंधनकारक झाल्या. मग यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवण्यासारखा, हे हस्तांतरण त्या संस्थानांनी भारत सरकारसोबत केलेल्या विलिनीकरणाच्या करारावर अवलंबून होते. जर करारात काही मालमत्ता राजाकडेच राहील असे ठरले असेल तर ती तशीच राहील, अशी तरतूद आपल्याला ह्या 295 मध्ये बघायला मिळतं, जी ब्रिटिश प्रांताकडे होती आणि त्याचं विलिनीकरण कशा पद्धतीने झालं याबाबतची माहिती देणार आहे 294 295 अनुच्छेद आहे. मग याचं उदाहरण देताना आपण म्हणू शकतो, हैदराबादच्या निजामाने भारतात विलीन होण्याचा करार केला. या करारानुसार संस्थानाची सरकारी मालमत्ता भारत सरकारकडे आली आणि त्याचबरोबर संस्थानाने घेतलेली कर्जे फेडण्याची जबाबदारीही भारत सरकारकडे आली. यानंतरचं पुढचे अनुच्छेद 296 आपल्याला सांगतं, सरकार जमा किंवा व्यापगत झालेल्या अथवा बेवारशी मालमत्ता म्हणून उपार्जित होणारी मालमत्ता या संदर्भात काय तरतूद आहे याची आपण माहिती घेऊ. समाजात अशी परिस्थिती उद्भवू शकते जेव्हा एखाद्या मालमत्तेला कायदेशीर वारस नसतो किंवा ती मालमत्ता बेवारस होते. मग अशा मालमत्तेचे काय करायचं, तर हे अनुच्छेद सरकार जमा किंवा बेवारशी मालमत्ता हे तत्व स्थापित करते. जर कोणत्याही व्यक्तीचा कायदेशीर वारस नसताना मृत्यू झाला किंवा एखादी कंपनी बंद पडली आणि तिची मालमत्ता बेवारस राहिली तर ती मालमत्ता सरकारकडे जाते. जर ती मालमत्ता एखाद्या राज्याच्या हद्दीत असेल तर ती राज्य सरकारकडे जमा होते. इतर सर्व प्रकरणांमध्ये, उदाहरणार्थ केंद्रशासित प्रदेशात किंवा राज्याच्या हद्दीबाहेरील मालमत्ता ती केंद्र सरकारकडे जमा होते. मग याचं उदाहरण बघताना जर महाराष्ट्रातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला आणि तिचे कोणतेही नातेवाईक, वारस किंवा मृत्यूपत्र नसेल तर तिची सर्व मालमत्ता, घर, बँक बॅलन्स सर्वच हे कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून महाराष्ट्र सरकार जमा होईल. अनुच्छेद 297 नुसार भारताचा क्षेत्रीय जलीय सागर, भूखंडभूमी यांच्यातील मौल्यवान वस्तू आणि अनन्यसाधारण आर्थिक परिक्षेत्रातील साधन संपत्ती संघराज्याच्या ठाई निहित होणे. म्हणजे काय, भारताच्या किनारपट्टीला लागून असलेल्या समुद्रातील आणि समुद्राखालील मौल्यवान साधन संपत्तीवर, उदाहरणार्थ तेल, वायू, खनिज यावर कोणाचा अधिकार असेल, राज्याचा की केंद्राचा? तर हे अनुच्छेद स्पष्ट करते की भारताच्या क्षेत्रीय जलीय सागरातील किनाऱ्यापासून 12 नॉटिकल मैल या वर असलेली सर्व जमीन, खनिजे आणि मौल्यवान वस्तू. भारताच्या भूखंडभूमी आणि अन्य साधारण आर्थिक परिक्षेत्र जे सांगतं किनाऱ्यापासून 200 नॉटिकल मैल मधील सर्व नैसर्गिक साधन संपत्ती या सर्वांवर केवळ आणि केवळ केंद्र सरकारचा अधिकार असेल. किनारपट्टीवरील राज्यांचा, उदाहरणार्थ महाराष्ट्र, गुजरात यासारखी जी किनारपट्टीवर जे राज्य आहे त्यावर कोणताही हक्क त्या राज्याचा राहणार नाही. म्हणजेच काय की जलीय सागर, भूखंड भूमी यावर असणाऱ्या किंवा पाण्याखालील असणाऱ्या ह्या सगळ्या मौल्यवान वस्तूंवर अधिकार हा केंद्र सरकारचा असेल, जरी ते राज्य किनारपट्टी लगत असलं तरी. तर अशा पद्धतीचंच एक उदाहरण, बॉम्बे हाय येथे समुद्रातून मिळणारे खनिज तेल आणि नैसर्गिक वायू हे महाराष्ट्राच्या किनारपट्टीजवळ असले तरी ती संपत्ती महाराष्ट्र सरकारची नसून ती संपूर्णपणे भारत सरकारची आहे. यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे 298, जे आपल्याला सांगतं व्यापार इत्यादी करण्याचा अधिकार याबाबतची तरतूद. तर सरकारने फक्त देश चालवावा की व्यापार किंवा व्यवसाय सुद्धा करावा? तर हे अनुच्छेद सांगतं केंद्र सरकार आणि राज्य सरकारे या दोघांनाही कोणताही व्यापार किंवा व्यवसाय करण्याचा तसेच त्या उद्देशासाठी मालमत्ता खरेदी करण्याचा, धारण करण्याचा किंवा विकण्याचा पूर्ण अधिकार देते. सरकार केवळ सार्वभौम कामेच नाही तर व्यावसायिक कामे सुद्धा करू शकते. मग याचं उदाहरण म्हणजे भारतीय आयुर्विमा महामंडळ LIC, Bharat Sanchar Nigam limited BSNL, Indian Oil Corporation चालवणे हे देखील काम केंद्र सरकारमार्फत किंवा राज्य सरकारमार्फत होऊ शकतं. मग राज्य सरकारमधली उदाहरणं महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, बस सेवा चालवणे, ही सर्व सरकारी उद्योग चालवण्याची शक्ती सरकारला याच अनुच्छेदातून मिळते. यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे 299 संविधान. सरकार एक अमूर्त संकल्पना आहे. मग सरकार करार कसे करणार आणि जर एखाद्या अधिकाऱ्याने सरकारच्या वतीने सही केली तर तो अधिकारी वैयक्तिकरित्या जबाबदार असेल का? तर हे अनुच्छेद सांगतं सरकारी करार वैध होण्यासाठीच्या 3 अनिवार्य अटी सांगते. त्यातली पहिली अट, सर्व करार हे राष्ट्रपतीच्या वतीने किंवा राज्यपालांच्या वतीने केले गेले पाहिजे. जर ते केंद्र सरकारसाठी असतील तर तो करार राष्ट्रपतींच्या मार्फत होईल आणि जर राज्य सरकारकडून असेल तर ते राज्यपालांमार्फत होईल. तर ही पहिली अट सांगते. मग दुसऱ्या अटमध्ये हे करार राष्ट्रपती, राज्यपाल यांनी अधिकृत केलेल्या व्यक्तीनेच अंमलात आणले पाहिजे. आणि तिसरी अट, हे करार राष्ट्रपती राज्यपालांच्या वतीने केले जात आहेत हे स्पष्टपणे नमूद केले पाहिजे. तर ह्या अटी हा करार करताना अनिवार्य आहे, आपल्याला ह्या अनुच्छेदामार्फत कळतं. आणि जर या अटी पूर्ण केल्या असतील तर करार करणारा अधिकारी, उदाहरणार्थ एखादा सचिव, त्या करारासाठी वैयक्तिकरित्या जबाबदार धरला जात नाही. ही सगळी जबाबदारी सरकारची असते. मग या संदर्भात एक केस स्टडी देखील होती 1966 मधली, ज्यामध्ये KP Chaudhari विरुद्ध मध्य प्रदेश राज्य, ज्यात सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की अनुच्छेद 299च्या अटी अनिवार्य आहेत, केवळ औपचारिक नाहीत. जर एखादा करार या कलमात सांगितलेल्या पद्धतीने, उदाहरणार्थ राज्यपालांच्या वतीने आणि अधिकृत अधिकाराद्वारे केला नसेल तर तो करार रद्द ठरेल आणि सरकारवर कायदेशीररित्या बंधनकारक असणार नाही. हा नियम सरकारी तिजोरीचे अनधिकृत करारांपासून संरक्षण करण्यासाठी आहे. तर अशा पद्धतीची माहिती आपल्याला या अनुच्छेद 299 मध्ये मिळते, ज्यामध्ये अटी शर्ती ह्या लागू असतात आणि त्यानंतर सरकार कुठलाही करार हा राज्यपाल किंवा राष्ट्रपतींमार्फत करू शकतात. यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे अनुच्छेद 300, ज्यामध्ये आपल्याला दावे आणि कार्यवाही या संबंधीची तरतूद बघायला मिळते, ज्यात एखाद्या सामान्य नागरिकाप्रमाणे सरकारवर खटला दाखल करता येतो का आणि सरकार इतरांवर खटला दाखल करू शकते का? तर यामध्ये सांगताना हे अनुच्छेद सरकारला एक कायदेशीर व्यक्ती म्हणून मान्यता देते. नागरिक भारत सरकार या नावाने केंद्र सरकारवर दावा लावू शकतात आणि भारत सरकार इतरांवर दावा लावू शकते. तसेच नागरिक राज्याचे नाव या नावाने राज्य सरकारवर दावा लावू शकतो आणि राज्य सरकार इतरांवर दावा लावू शकते. मग अशा पद्धतीने सामान्य नागरिकाप्रमाणे सरकारला खटला करण्याचा अधिकार या अनुच्छेदामार्फत मिळतो आणि सरकार इतरांवर देखील खटला दाखल करू शकते याची तरतूद आपल्याला ह्या अनुच्छेदामार्फत मिळते. मग याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा, या अनुच्छेदाने ब्रिटिश काळातील एक तत्व पुढे चालू ठेवले होते. त्यानुसार सरकारच्या सार्वभौम कामासाठी सैन्याची हालचाल, कायदा सुव्यवस्था राखणे सरकारला जबाबदार धरता येत नव्हते. परंतु गैरसार्वभौम कार्यासाठी, उदाहरणार्थ सरकारी बस चालवणे, हॉस्पिटल चालवणे यासाठी सरकारला जबाबदार धरता येत होते. यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे अनुच्छेद 300क, ज्यामध्ये मालमत्तेचा हक्क कसा आणि कुठे हे स्पष्ट करतं. भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद 300क सांगतं की कायद्याने प्राधिकार दिल्याशिवाय कोणत्याही व्यक्तीला तिच्या मालमत्तेपासून वंचित केले जाणार नाही. याचा सोपा अर्थ असा की सरकारला उदाहरणार्थ रस्ता, धरण, मेट्रो यासाठी तुमची खाजगी मालमत्ता देण्याचा अधिकार आहे, पण यासाठी काही अटी असतील ज्यामध्ये सरकारला यासाठी सक्षम कायदा करावा लागतो. केवळ एक सरकारी आदेशाने किंवा GR ने तुमची मालमत्ता घेता येत नाही. त्या कायद्यामध्ये ठरवलेली योग्य प्रक्रिया पाळली पाहिजे आणि तुम्हाला वाजवी नुकसान भरपाई दिली पाहिजे. या जेव्हा अटी पूर्ण होतील त्यावेळेस ती खाजगी मालमत्ता सरकारला घेण्याचा अधिकार हा आपल्याला हे अनुच्छेद देतं. मग यामध्ये सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवण्यासारखं की हा हक्क आधी मूलभूत हक्कामध्ये होता, पण 1978च्या 44व्या घटना दुरुस्तीनंतर तो मूलभूत हक्क राहिला नाही आणि तो एक संविधानिक हक्क बनला किंवा कायदेशीर हक्क राहिला.
तर अशा पद्धतीची मालमत्तेचा हक्क सांगणारी तरतूद आपल्याला अनुच्छेद 300क मध्ये बघायला मिळते. मग या प्रकरणामध्ये भारताच्या कायदेशीर आणि आर्थिक संरचनेचा कणा आहे हे आपल्याला स्पष्ट दिसतं. अनुच्छेद 294 आणि 295 ने भूतकाळातील म्हणजे ब्रिटिश आणि संस्थाने याबाबतच्या जबाबदाऱ्या स्वीकारून कायदेशीर सातत्य राखले. अनुच्छेद 296 ते 298 ने सरकारच्या मालमत्तेवरील, मग ती जमिनीखालील असो, समुद्रातील असो, बेवारस असो, जमिनीवरील असो, याबाबत अधिकारांची आणि व्यापार करण्याची शक्ती स्पष्ट केली. तर अनुच्छेद 299 आणि 300 हे सरकारला एक कायदेशीर व्यक्ती म्हणून स्थापित करते, जे करार करू शकते आणि ज्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा होऊ शकते. अनुच्छेद 294 ते 300 जो प्रकरण 3 मध्ये होता, ज्यामध्ये आपल्याला मालमत्ता हक्क, दायित्व, प्रतिदायित्व आणि दावे या संबंधीची माहिती मिळाली. आणि प्रकरण 4 मध्ये मालमत्तेचा हक्क सांगणारा अनुच्छेद 300क आपण बघितला. तर अशा पद्धतीचा हा प्रकरण 3 आणि 4 भाग 12 मधला आपण बघितला. आणि नेहमीप्रमाणे झालेल्या व्हिडिओवर मी 3 प्रश्न घेऊन येते आणि आजच्या व्हिडिओवर हे प्रश्न, त्यातला पहिला प्रश्न, अनुच्छेद 296 मध्ये कोणते तत्व सांगितले आहे? यावरचा दुसरा प्रश्न, अनुच्छेद 298 सरकारला कोणता अधिकार देते? तिसरा प्रश्न, सरकारी करार कोणाच्या वतीने केला जातो? तर ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही नेहमीप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये द्याल याची खात्री आहे. तुमच्या उत्तराच्या मार्फत आम्हाला आणि तुम्हाला कळतं की संविधानाचा हे अनुच्छेद हा भाग तुम्हाला किती कळाला आहे किंवा समजला आहे. तर अशा पद्धतीने भाग 12चा प्रकरण 3 आणि 4 हे आज संपलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात भाग 13 सह. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं एकच वाक्य आणि ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.